आपल्याला माहिती आहे सध्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली मनोज जरांगेंनी काढलेली आहे. आज बीडमध्ये ही रॅली असणार आहे, सभा त्या ठिकाणी होणार आहे. मात्र त्याआधीच मनोज जरांगेंनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. सगळ्याच आमदारांना, विशेषतः विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आता आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे आणि विरोधकांनी सुद्धा चर्चेत सहभागी व्हायला हवं असं मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. विरोधकांना आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल असंही मनोज जरांगेंनी म्हटलंय.
आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये Mahavikas Aghadi चा, आणि सरकारचं बी एक काय काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय Mahavikas Aghadi चा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाही येत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
Zee 24 Taas.